बुद्धवन्दनेदानि धम्मपठनाला सुरुवात करूया अरहं समसंबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतयनं कथं सभं अपराधं खं तुमे भन्ते द्वितीयंपि औकाश वन्दामि भन्ते द्वारतयेनं कथं सभं अपराधं खं तुमे भन्ते तथ्यं पियोकास वंदामि भन्ते द्वारते कथं सबं अपराधं खमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरने न सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देतमे भन्ते द्वितीयं पियोकास अहं भन्ते त्रिसरने न सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं देत मे भन्ते तथिङ्पि अवकाश अहं भन्ते त्रिशरणेन सद्य पञ्चशीलं धर्मं याचामि अनुग्रहं गत्वा शीलं देत मे भन्ते नमो तस् भगवतो अरहतो सम्मा शम्भुदस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा शम्भुदस्स नमो नमोतः भगवतो अर्हतो संमा शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयं पि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं पि सङ्घं शरणं गच्छामि पि बुद्धं शरणं गच्छामि पि धम्मं शरणं गच्छामि तथयंपि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि सिक्खापदं समाधयामि अधिनदाना वैरमणि सिक्खापदं समाधयामि कामेशुमिच्छचारा वैरमणि शिक्खापदं समाधयामि मूषावादा वैरमणि शिक्खापदं समाधयामि सूरामेरय मज्जपमादठाणा वेरमनि सिद्धापदं समाजयामि साधु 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 वनगन्धं एथं कुसुमसन्थजि पूजयामि मुनिन्दस्य श्रीपाद श्रीपादसरुरहे पूजयमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेन मेथेन लभामि मोखं उफमिलायति यथा हिन्दमे कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीपेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभासरणमुत्तमं घनसारपदि तेन दीप्पेन तं ननसिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमो नुन्दम् सुगन्धिकाय वदनङ्गनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाः गन्धेन पूजयामि तथा बुद्धं धम्मं तु सङ्घं सुगततनुभवा धातुवधातुगभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सभ्यबुद्धसबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सर्वेऽपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि वन्दामि चेतियं, चेतियं सभसभठानेषु पतिस्थितं शाररिकधातु महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एष सभारी विजयखा वसभारिविजयखा पत्थुसभयुतं सत्था वन्दे तं बोधिपादपं इमये ते महाबोधिलोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु ते इति सौ भगवार्हंसमासम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो अनुत्तरो पुरिसदं सारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धातीता च बुद्धा नागथा पचुपन्ना चे बुद्धा वन्दामि सद्वदा नद्धि मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जनं होतु मे जय उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपंशुवरुत्तमं बुद्धेयो कलितो दोषो कमतु कमतुतं मम यङ्किञ्चिरथनं लोके विज्यति विविधापथु रथनं बुद्धसमानत्य तस्मा स्वत्ति भवन्तु मे योऽसन्निषिन्नो वरबोधिमूले मारन् ससैनां हन्ति विजत्वा संबोधी माग्छे अनंतयानो लोकोतमो तमोतं पनमामि बुद्धं। स्वाखातो भगवता धम्मो संदिप्तिको कालिको पशिको अपनायको पच्चतं तो वियुहिती धम्म जीवितपर्यंत स्वर्ण ग्छा एचधीस एच धम्मा पशुपन्नास पचुपन्नासे धम्मा वन्दामि सभथ नत्कि मे शरणं आयङ्गं धं मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमं गेन वन्देऽहं धं मं सन्तिविधौतमं धं मे यो खलितौ दोषो धम्मो खमदूतं मम यङ्किञ्चिरथनं लोके विद्यति द्विविधापथु रथनं धम्म समानत्ति तस्मात् स्वत्य भवन्तु मे हस्तािको हिपथो जनानंदपवसा उजुकु मगो धम्मा सांगितोणी निकोतंग पणमा धम्मं सुपटी पन्नो भगवतो सावक संघो उजुपटी पन्नो भगवतो सावक संघो नैपटी पन्नो भगवतो सवक सगो स्वामीजीपटी पन्नो भगवतो सावक सघो अधितं चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषुगला एष भगवतो सावकसङ्गो आहुनय्यो पाहुनयो दखनयो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्घं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता चेच् सङ्घानागता पशुपन्नासे सङ्घा वन्दामि सब्बधा नथि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सज्जवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देहं सङ्गं सङ्गति गौतमं सङ्गयौ कलितौ दोष सङ्गो खमतु तं मम किं किञ्चिरतनं लोके विद्यति विविधापतु रतनं सङ्गसमानति तस्मा स्वत्ति भवन्तु मे संगो विशुद्ध वरदखन्यो संदींद्रियो सबमलपनो गुण खि समेपथो अनासोतंग पणमानि इमाय धम्मान धम्म पटिपथ्या बुद्ध पूजे इमाय धम्मान धम्म पटीपथ्या धम्मं पूजे इमाय धम्मान धम्म पटिपत्या संगम पूजे अद्धायी जरा जातीजरामरण महापरीमस स्वामी एमे मेन मा मे बाले समागमो सतंग समागमो हो निपान देव वसंतु काले न वनपथिया संपती हेतुच संपत्ती हे भोतु लोकस राजा बोत धम्हीको सखलबीजंगी विदुर्यानं देवरूपं सुजीव विमलचुगभीरव सगन सुखाय अभयचि निभयकामन सुरतधम सुपेम विरथरजुजननेत भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्य प्रभरतन तुम्ही साधू साधु दु मी अद्य कुलभूष तुमी भीमराजा विद्यापथी ज्ञान सखलविद्यापथी शासन शास्त्रशासनमती बुद्धि तेजा पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धरा चाकरा भक्त काजा चौधार संघरी शास्त्र न ताकरी कापला आरी उरी रौद्र रूपा मुक्ति पथ कोणता जिर्णस्मूर्ती जाळी उजळिलांगतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानो बोलती स्वार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण संघासमी भीमराजा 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 नमो बुद्धाय जय भीम आज आपण पाहणार आहोत दीक्षा ही चमत्काराने करावयाची नाही एकदा भगवान मल्लांच्या अनुपिय या गावी राहत होते तेव्हा एकदा आपली चिवरे परिधान करून भिक्षापात्र घेऊन ते त्या गावी भिक्षेसाठी गेले भगवंतांनी असा विचार केला या सकाळच्या वेळेला अनुपिया गावात भिक्षेसाठी जाणे योग्य नाही तेव्हा ज्या उद्यानात परिव्राजक भगव राहत आहे त्या ठिकाणी जाऊन त्याला भेटावे म्हणून ते त्या उद्यानात गेले भगवाने त्यांना पाहिल्यावर त्यांना उद्देशून तो म्हणाला भगवान यावे आपले मी स्वागत करीत आहे फार दिवसांनी आपण इकडे येत आहात इथे हे आपणासाठी आसन सज्ज आहे यावर बसावे भगवान आसनावर बसल्यावर भगव त्यांच्या शेजारी एका ठेंगण्या आसनावर बसला आणि तो परिव्राजक त्यांना म्हणाला काही दिवसांपूर्वी लिच्छवी कुळातील सुनखत मजकडे येऊन म्हणाला मी भगवंतांचा त्याग केला आहे मी त्यांना गुरु मानित नाही ही खरी गोष्ट आहे काय लिच्छवी कुळातील सुनखताने तुला जे सांगितले ते सर्व खरे आहे हे भगव काही दिवसांपूर्वी लिच्छवी कुळातील सुनखत मजकडे आला आणि म्हणाला हे भगवान मी आपला त्याग केला आहे आजपासून मी आपणाला गुरु मानित नाही तेव्हा मी त्याला असे विचारले की हे सुनखता मी तुला गुरु मान असे मी कधी म्हटले होते काय सुनखताने उत्तर दिले नाही भगवान किंवा तू तरी कधी असे म्हटले होतेस काय भगवान मी आपणाला गुरु मानतो सुनखत मनाला, नाही भगवान मी असे कधीच बोललो नाही जर मी तुला सांगितले नाही आणि तू ही तशी इच्छा प्रदर्शित केली नाहीस तर मग मी तरी असा कोण आणि तू तरी असा कोण तू माझा त्याग करण्याच्या गोष्टी बोलतोस पण भगवान आपण सामान्य माणसापेक्षा काही अद्भुत चमत्कार करून मला दाखवीत नाहीत सुनखता मी तुला कधी असे म्हटले होते काय की मी तुला अद्भुत चमत्कार करून दाखवीन तू माझा शिष्य हो नाही भगवान किंवा तू तरी मला मनाला होतास काय की सामान्य माणसाच्या पलीकडचा अद्भुत चमत्कार भगवान मला करून दाखवतील म्हणून मी त्यांचा शिष्य होईन नाही भगवान जर मीही असे बोललो नाही व तूही असे बोलला नाहीस तर मग तू माझा त्याग करण्याच्या गोष्टी बोलतोस त्याला अर्थ काय माणसाला अद्भुत चमत्कार करता येतील किंवा नाही हे सिद्ध करण्यासाठी मी आपला धम्म शिकवित नसतो माझा धम्म हा माणसाला आपल्या दुःखाचा पूर्ण निरास कसा करता येईल हा त्याचा उद्देश आहे अद्भुत चमत्कार दाखविले जाऊत अथवा न दाखविले जाऊत तथागतांच्या धम्म उपदेशाचा उद्देश जो तथागतांच्या धम्माचे अनुसरण करतो तो आपल्या दुःखाचा नाश करू शकतो हा आहे परंतु सुनखता मला सारखा म्हणत राहिला वस्तुजातीचा प्रारंभ कसा झाला हे भगवान मला सांगत नाहीत अरे सुनखता मी कधी असे तुला म्हटले होते काय ये आणि माझा शिष्य बन आणि मी तुला जातीचा प्रारंभ स्पष्ट करीन सुनखत म्हणाला नाही भगवान तुम्ही असे मला कधीच म्हटले नाही किंवा तू असे कधी मला म्हणाला होतास काय जातीचा प्रारंभ कसा होतो हे मला भगवान शिकवतील म्हणून मी त्यांचा शिष्य बनेन नाही भगवान असे मी म्हटले नाही तूही असे म्हटला नाहीस आणि मीही तसे म्हटले नाही मग तू त्याग करण्याची भाषा बोलतोस त्याचा अर्थ काय माणसाच्या सर्व दुःखांचा निराश करण्याचा जो धम्म तो मी शिकवतो त्याचा हेतू जातीचा प्रारंभ कसा झाला हे शिकवित नसतो जातीचा आरंभ कसा झाला हे शिकवो अगर न शिकवो दुःख निराशासाठीच भगवान आपला धम्म शिकवित असतात मग सुनखत जातीचा आरंभ आणि प्रारंभ कसा झाला किंवा ते प्रारंभरहित आहे हे तुला समजण्यात काय अर्थ आहे सुनखा वजी लोकात तू माझी अनेक प्रकारे प्रशंसा केली आहेस सुनखा वजी लोकात ही तू अनेक प्रकारे प्रशंसा केली आहेस सुनखा वजी लोकात तू अनेक प्रकारे संघाची प्रशंसा केली आहेस सुनखता मी तुला असे सांगतो की काही लोक संबंधी असे म्हणतील की लिच्छवी कुळातील सुनखता गौतमाचा आदेशानुसार भिक्खूचे पवित्र जीवन जगता आले नाही त्याचे नियम पाळता आले नाहीत म्हणून विनय झुगारून देऊन तो दुर्वर्तन करू लागला आहे भगवा अशा रीतीने लिच्छवी कुळातील सुनखताला मी बोललो तो धम्म आणि विनय यांचा त्याग करून आता अधोगतीच्या मार्गाला लागला आहे सुनखताने धम्म आणि बुद्धाचा विनय यांचा त्याग केल्यावर तो लोकांना असे सांगू लागला बुद्धाच्या प्रज्ञा आणि बोधीमध्ये काहीच दैवी नाही त्याने केवळ आपल्या बुद्धीच्या जोरावर असा एक वैयक्तिक सिद्धांताचा शोध लावला आहे आणि तो प्रतिपादिला आहे ऐकणाऱ्याने आपले दुःख निवारण्यासाठी त्याचे परिपालन व आचरण करीत राहावयाचे त्यात दैवी असे काही नाही सुनखत अशा रीतीने बुद्धांची निंदा करण्याच्या हेतूने बुद्धांच्या सिद्धांतात गू अथवा दैवी असे काही नाही असे जे सांगत सुटे त्यात तथ्यांश होता कारण बुद्धांनी आपल्या परिवर्तनात अलौकिक अथवा चमत्कार अशा कोणत्याही साधनांचा उपयोग केला नाही बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त करूयात स्वपापस् अकरणं कुशलस्य उपसम्पदा सचित्तपर्योदपनं एतं बुद्धानशासनं धर्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च न तावता धर्मधरो यावता बहुभासति योचपम्पीसुतवान् धम्मकायेन पश्यति सवे धम्मधरो होतियो यो धम्मनफमजति न थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च हो तुमे जय मङ्गलं नथि मे शरणं आयं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन हो तु मे जय मङ्गलं नथि मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं नमामि